ज्यावेळेस आपण बाहेर राहतो, कशाचा तरी त्याग करतो, त्यावेळेस आपल्याला आपल्या आई वडिलांचे खरे कष्ट कळतात. तुम्ही म्हणताल, काय माझी आई आहे, रोज मला विचारत असती, तू खाल्लं का नाही? ती रोज माझ्या जेवणाचा विचार करते, पण कसं ना मला ते अजिबात आवडत नाही, तर भूक नसती, मग काय करू? पण महाराज, तिच्या मनाला काय वाटलं असेल, त्याच आईनी तुम्हाला 9 महिने 9 दिवस तिच्या पोटात, तिच्या गर्भात वाढवलं. आज 2 तास तरी तुम्हाला त्या पोटात 2 किलोचा दगड बांधून बसा, दुसऱ्या मिनिटाला तुम्ही खाली बसताल. पण त्या आईने 9 महिने 9 दिवस तुम्हाला पोटात वाढवलं. काय सांगू त्या आईची तुम्हाला कथा. ज्या वेळेस पहिले दिवस आपल्या शाळेचा असतो त्यावेळेस तिचा पदर रुमाल होतो. ज्या वेळेस आपण प्रवासाला जातो तेव्हा तिचा पदर आपल्या अंगावरचे शाल होतो. ज्यावेळेस आपल्याला गरम दूध प्यायचं असतं त्यावेळेस तोच पदर त्या गरम दुधाचा चिमटा बनतो. आणि महाराज, तोच पदर ज्या मुलाच्या आयुष्यातून, ज्या मुलीच्या आयुष्यातून निघून जातो त्याला खरे आईचे कष्ट विचारा.